नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, अनेक लोकांना अनेक प्रकारचं राजकारण करायचं असतं. काही लोकांना जातीवर राजकारण करायचं असतं, काही लोकांना पंथावर राजकारण करायचं असतं, काही लोक विकासावर राजकारण करतात, काही लोक फक्त सांप्रवाद याच्यावर सुद्धा राजकारण करतात आणि काही लोकांना वातावरण अशांत कसं होईल आणि त्याच्यातून आपलं राजकीय पोळ्या, राजकीय बोंबील कशा भाजता येईल हे सुद्धा लोक पाहत असतात. पन्नास पन्नास साठ साठ वर्ष काही लोकांनी देशामध्ये, राज्यामध्ये राजकारण केले, पण समाजासाठी किंवा समाजातील तळागाळातील लोकांसाठी जी गोष्ट करायला पाहिजे ती कधीच केली नाही, हातात असून सुद्धा केली नाही आणि ते आता या उतार वयात करणार सुद्धा नाही. कारण समाजाला जे द्यायचं ते जर दिलं तर मग राजकारण कशावर करायचं? समाजाचे प्रश्न जर संपले तर मग राजकारण कशावर करायचं? राजकीय पोळ्या कशा भाजायच्या? लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे गाजरं कसे दाखवायचे? तेव्हा राजकारणी प्रश्न सोडवत नसतात, राजकारणी हे प्रश्न निर्माण करत असतात आणि ते सोडवण्यासाठी आम्ही किती कटिबद्ध आहोत, आम्ही तुमच्यासाठी किती प्रयत्न करत आहोत हे तुम्हाला सातत्याने दाखवत असतात. अर्थात ते सोडवत वगैरे काहीच नसतात, ते फक्त दाखवण्याचं काम करतात की आम्ही हा मार्ग सोडवला, तो मार्ग सोडवणार आहे, यात आम्ही आता इतकं यशस्वी झालोय, आता आम्ही यात पुढे गेलेलो आहे. अशा प्रकारचं खोटं आणि धादांत खोटं राजकारणी लोक सामान्य गोरगरिबांना फसवत असतात आणि त्याच्यावर आपली पाच वर्षाची राजकीय दुकानदारी जी काही मतांसाठी चाललेली लाचारी आणि त्यामध्ये जो मतदार गुंततो त्याला एक अपेक्षा वाटते की यांनी आपल्याला चांगलं आश्वासन दिले, ते आपल्या याच्यासाठी काहीतरी करणार आहे, हे आपल्या समाजासाठी करतील, हे आपल्या जातीसाठी करतील.
लोक भोळे बाबडे लोक या राजकीय लोकांच्या या जाळ्यामध्ये अडकतात, या वेगवेगळ्या खोट्या दिलेल्या आश्वासनाला बळी पडतात आणि वारंवार त्यांना मतं देणार, त्यांनाच मोठं करणार आणि ते बाकी तुमचं कुठलंही काम करणार नाही. ते फक्त तुम्हाला दर पाच वर्षाला येऊन तेच तेच आश्वासनं देणार, तेच त्याच घोषणा करणार, तेच वचनं देणार. याच्यापेक्षा राजकारणाचा दुसरा कुठलाही धंदा नाही. आता तसं पाहिलं तर आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं सत्ताधारी पक्षामध्ये मग कोणाचंही सरकार असू द्या, जो काही मराठी टक्का आहे तो सगळ्यात जास्त आहे. आपल्याकडं मोठ्या प्रमाणामध्ये जी काही मुख्यमंत्री होऊन गेले ते बहुतांशी मुख्यमंत्री मराठा समाजाचे झाले. आता मराठा समाज मागासलेला आहे की नाही आहे या सगळ्या गोष्टीचं मंथन होऊन गेले. जे द्यायचं होतं तर तुम्ही मराठा समाजाला का दिलं नाही हे काय तुम्हाला कोणी अडवलंय नव्हतं, पण प्रश्न सोडवायचे नसतात याच्यासाठी तुम्हाला मराठा समाजाचं हे उदाहरण दिलं. अनेक मुख्यमंत्री मराठा समाजाचे होते पण कोणीच मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. याचं काय कारण आहे? काहीतरी कारण असेल ना. याचं कारण असं आहे की मराठा समाजाचे प्रश्न सुटले तर मराठा समाजाला नवीन नवीन काय दाखवायचं, हा समाज एकत्र आणण्यासाठी हे वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवले जातात आणि प्रश्न सुटल्यावर नेमकं यांच्या पुढे नेमकं कुठलं गाजर दाखवायचं, म्हणून अशा प्रकारचे प्रश्न प्रलंबित ठेवले जातात, सोडवले जात नाही. हे राजकारण्यांचं षडयंत्री पाताळयंत्री काम असतं. मग आता काय म्हणायचं? मग आता वेगळी भूमिका घ्यायची. खरं तर कधी एकत्र बसायचं नाही, मराठा समाजाला एक सांगायचं, ओबीसींना एक सांगायचं, आम्ही तर ओबीसींचे हितेशी, अनेक प्रकारचे स्टेटमेंट आहे. आता खरं तर आपल्याला शरद पवारांच्या बाबतीत जर बोललं, शरद पवारांनी अनेक ठिकाणी असं स्पष्टपणे वक्तव्य केलेले की ओबीसींच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लागता आरक्षण दिलं पाहिजे, ओबीसींच्या आरक्षणातून मराठा समाजाला आरक्षण देताच येणार नाही. अनेक प्रकारचे वक्तव्य शरद पवारांचे आहेत.
अनेक प्रकारचं त्यांनी विधानं केलेले आहेत. आजही ते आपल्याला दाखवता येतील. वेगवेगळ्या पेपरमध्ये किंवा वेगवेगळ्या साप्ताहिकामध्ये सुद्धा शरद पवारांचे लेख तुम्हाला वाचता येतील. पण आज शरद पवारांची काय भूमिका आहे? शरद पवारांना साधं सर्वपक्षीय मीटिंगमध्ये सुद्धा येऊन काही गोष्टींचा खुलासा करता आला नाही. खरं तर या सगळ्या गोष्टी एकत्र बसून सोडवता आल्या पाहिजे, पण त्या सोडवायच्या नाहीये. मग भूमिका काय घ्यायची? मग इथं या शहरामध्ये एखादी मिटिंग घ्यायची, त्या शहरात मिटिंग घ्यायची, मुख्यमंत्र्यांकडे जाऊन मिटिंग घ्यायची नाही. मुख्यमंत्र्यांना खरं तर वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं वेगळं भेटायचं, एकट्यालाच भेटायचं. मग तिथं देवेंद्र फडणवीस नको, अजित पवार नको, एकनाथ शिंदेनाच भेटायचं. आता ह्या महिन्याभराच्या पिरियडमध्ये शरद पवार एकनाथ शिंदेंना कमीत कमी दोन तीन वेळा भेटले, पण ते नेमके काय बोलले, कुठल्या मुद्द्यावर बोलले आणि किती बोलले, काय स्पष्टता आहे त्यामध्ये, काही त्यामध्ये दोन्ही बाजूने माहिती मिळाली नाही. न एकनाथ शिंदेंनी काही बाहेर सांगितलं, न काही शरद पवारांनी सांगितलं. ही गोष्ट सुद्धा जनतेला समजली नाही. मग आता भूमिका काय? तर मग टीका करायची, मराठा प्रश्न सोडवायचा नाही, ओबीसींना पण झुलवत ठेवायचं आणि सांगायचं काय की महाराष्ट्राची परिस्थिती मणिपूर सारखी होते की काय, मला चिंता वाटते. बघा शरद पवार काय म्हणतायत.
आज अखेर एवढं मणिपूरला झाल्याच्या नंतर देशाच्या प्रधानमंत्र्यांनी तिकडं आपण चक्कर टाकावी, लोकांना दिलासा द्यावा, हे कधी त्यांना वाटलं नाही. हे घडलं मणिपूरमध्ये, आजूबाजूच्या राज्यातही घडलं, खाली कर्नाटकामध्ये घडलं आणि अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रात काही घडेल का काय अशी चिंता वाटायला लागली.
खरं तर महाराष्ट्र मणिपूर यामध्ये काही तुलना होईल का? मणिपूरचा प्रश्न काय? तिथं कुकी आणि मैतई दोन समाजामध्ये, या दोन जातीमध्ये भांडण, शिवाय तो हायकोर्टाचा निकाल, या सगळ्या गोष्टी कुठं तुम्ही कुठच्या विषयाचा कुठं संदर्भ लावता ते आणि आपण त्यामध्ये आगीत तेल का ओततोय? शरद पवारांना महाराष्ट्र मणिपूर करायचं आहे का हे सुद्धा शरद पवारांनी एकदा स्पष्ट केलं पाहिजे. किंवा महाराष्ट्राची आणि मणिपूरची तुलना होऊ शकते का? मणिपूरचा मुद्दा काय, महाराष्ट्रातले मुद्दे काय, कुठला संदर्भ कुठं लावायचा? फक्त राजकारणासाठी राजकारण करायचं, राज्यातील वातावरण अस्थिर करायचं, राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था खराब करायची आणि दोन समाजामध्ये दरी कशी निर्माण होईल, वाद कसे निर्माण होतील, त्यातून भांडणं कसे होतील याचा राजकीय फायदा घेण्यासाठी काही लोक अशा प्रकारचं वादग्रस्त विधानं करत असतात. यावर सुद्धा लोकांनी लक्ष दिलं पाहिजे. कारण महाराष्ट्राचा आणि मणिपूरच्या या वातावरणाचा काय संबंध तसा पाहिला तर, पण संबंध लावला जातो आणि तो कशासाठी तर आपल्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी. खरं तर यांना मणिपूरसारखी परिस्थिती महाराष्ट्रात करायची इच्छा आहेत का, हे प्रश्न कधीतरी लोकांनी त्यांना विचारले पाहिजे. पण आपल्याकडं जी काही मराठी बायस, जे काही पत्रकार आहे, बायस मीडिया आहे, अशा प्रकारचे प्रश्न शरद पवारांना ते कधीच विचारणार नाही. कारण त्यांनी ते पाळीव पत्रकार त्यांच्यासाठीच फक्त पिंगा घालत असतात. ते त्यांची कोणतीही बातमी असली तर ती तेवढीच दाखवणार. या अशा पद्धतीचं पत्रकारितेचं चित्रण आपण महाराष्ट्रात पण पाहिलंय. कोणाची हिंमत होणार नाही. राज ठाकरेंना शरद पवारांच्या बाबतीत जेव्हा विचारलं तेव्हा राज ठाकरेंनी एका शब्दात सांगितलं की महाराष्ट्राचा मणिपूर होईल की नाही होईल हे काय मी सांगणार नाही किंवा मला सांगता नाही येणार, पण शरद पवारांनी त्यामध्ये मिठाचे खडे टाकू नये. तुम्हाला वाटतंय की असं व्हावं? अशा प्रकारचे जे काही विधानं केले जातात हे विधानं समाजासाठी विघातक असतात, देशद्रोही असतात आणि त्यामधून दोन समाजामध्ये नेहमी दरी निर्माण होत असते. नेत्यांनी, राजकीय नेत्यांनी असे विधानं करायचे म्हणजे त्याला गालबोट लागू शकतं. उद्या महाराष्ट्रातील जनता सुद्धा उद्रेक करू शकते.
काही लोकांच्या विधानाला काही किंमत असते. तेव्हा राज ठाकरेंनी काय म्हटले ते पण पहा.
नाही नाही मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी याला हातभार लावू नये. कळलं का? महाराष्ट्राचं मणिपूर होणार नाही याची काळजी मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी घेतली पाहिजे. त्यांचं आजपर्यंतचं राजकारण पाहता त्यांना म्हणजे हवंय का नकोय मणिपूर झालेलं?
तेव्हा तुम्ही त्यामध्ये खडे टाकण्याचा प्रयत्न कशाला करतात? तुम्हाला मिठाचे खडे टाकायचे का? तुम्हाला अपेक्षा आहे का की महाराष्ट्राचा मणिपूर व्हावा? प्रश्न तर समाजाचे सोडवायचे नाही, कुठलाही संबंध कुठेही लावायचा अशा काही राजकारणी लोकांची एक सवय असते. जायचं असतं यांना पुण्याला, पण रस्ता विचारायचा मुंबईचा आणि जायचं नागपूरला, अशी परिस्थिती या राजकारण्यांची असते. राजकारणी नेहमी बोलतात एक, करतात एक, निशाणा एक ठेवायचा आणि करायचं भलतंच. त्यातून नेहमी समाजाचं, देशाचं, प्रांताचं आणि गोरगरिबांचं नुकसान होत असतं, हे यातून स्पष्ट होतं. बाकी फायदा तोटा फक्त राजकीय पक्ष गोरगरिबांच्या या भावनेतून आणि भोळ्या भाबड्या समाजानं फक्त एक अपेक्षेपोटी या राजकीय लोकांना जे काही समर्थन केलेलं असतं हे नेहमी वारंवार फसत असतात. बाकी राजकीय पक्ष समाजातल्या तळागाळातल्या लोकांसाठी काहीच काम करत नाही, हे आपल्याला दाखवायचं होतं. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.